मानवाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार बहाल करणारे, अरे मानवाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार बहाल करणारे, तुम्हा भाग्यविधाते, गांधीजीचे जीवन दाते, कोट्यवधी दलितांचे उद्धार करते, महामानव परमपूज्य बोधिसत्व भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा भीमराव रामजी आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून पंचशील महिला विचार मंच यांच्या वतीने हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रम घेण्याचा उद्देश हा आहे की आजचे लहान मुलं हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवराय, महात्मा फुले, छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार त्यांच्या प्रती रुजले पाहिजे. आज बाबासाहेब आंबेडकरांची आपण जयंती साजरी करत असताना आपल्याला वाटतंय की बाबासाहेब आंबेडकरच्या जयंती नाचलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात का माझ्या जयंतीमध्ये नाचा, मला डोक्यावर घेऊन नाचा? तर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मला डोक्यावर घेऊन नाचू नका रे, मला डोक्यात ठेवा. आज किती लोक आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार डोक्यात घेतात, किती मुलं हे छत्रपती शिवरायांचे विचार डोक्यात घेतात, किती महिला ह्या सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांचे विचार आत्मसात करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त दलितांसाठीच काम केलंय का? नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त मराठ्यासाठीच काम केलंय का? नाही. महात्मा फुलेंनी फक्त माळी समाजाचं काम केलंय का? तर नाही. त्या महापुरुषांनी प्रत्येक प्रत्येक प्रत्येकासाठी काम केलेलं आहे. आज आपण जर पाहिलं तर मराठीच्या घरात प्रत्येक शिवरायांचा फोटो दिसतोय, माळ्याच्या घरात महात्मा फुलेंचा फोटो दिसतोय, आंबेडकरांच्या घरात आंबेडकरांच्या अनुयायामध्ये आंबेडकरांचा फोटो दिसतोय. तसं न करता प्रत्येकाच्या घरात प्रत्येका महापुरुषाचे फोटो असलेच पाहिजे का? कारण बाबा प्रत्येक महापुरुषांनी आपल्याला जगण्याचा हक्क आणि अधिकार मिळवून दिला आहे. त्याच महामानवांचा विचार आपण घेतले पाहिजे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एकोणीसशे छप्पन ला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. त्या बौद्ध धर्माच्या दीक्षामध्ये बावीस प्रतिज्ञा दिल्या आहेत. मी ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही, मी गौरी गणपती इत्यादी देव हिंदू धर्माचे देव मानणार नाही, मी व्यभिचारी करणार नाही, मी व्यसन करणार नाही. पण आज कालचे मुलं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमधून नाचतात. माझा हा संकल्प आहे बऱ्याच वर्षापासून की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती नाचून नाही तर वाचून साजरी केली पाहिजे. पण हा संकल्प आजच्या युवा पिढी घेत नाही. जर चांगला कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमाला आपले मुलं हे आवर्जून उपस्थित राहत नाही. एखादी पार्टी असेल दारू पेढीची पार्टी असेल त्या ठिकाणी तिथं आवर्जून उपस्थित राहतात. पण एखाद्या महापुरुषाची जयंती असेल, महापुरुषांचे विचार ते घेत असेल तर ते विचार त्याला नगं वाटते का? कारण त्याच्यामध्ये त्याला घेऊन वाटत नाही. पण हा उद्देश हा आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने घेण्याचा उद्देश असा आहे की त्या लहान मुलांच्या मुलामध्ये महापुरुषांचे विचार रुजले पाहिजे. आज आमचे मित्र कृष्णा भाऊ शिंदे हे सोशल मीडियाच्या माध्यमातून महापुरुषांचे विचार पोहोचण्याचं काम करतात. आताच आमचे हे मित्र जे जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष आहेत ते बी चांगल्या दरवर्षीप्रमाणे हे कार्यक्रम करतात. फक्त कार्यक्रम त्यांनीच करायचा का हो? प्रत्येकाने केला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे आत्मसात करा. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त एका जातीपुरतं काम केलं नाही, तर एका धर्मापुरतं काम केलं नाही, तर प्रत्येक धर्मातील जातीतील लोकांना न्याय हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी काम केलं. आज लोक म्हणतात की बाबासाहेब तुमचे बाबासाहेबांनी तुमच्यासाठी केलं, आमच्यासाठी काय केलं? पण बाबासाहेबांनी एका जातीसाठी काम नाही केलं, फक्त प्रत्येक जातीसाठी काम केलंय. आजच्या महिला ह्या महिलाही म्हणतात की तुमचे बाबासाहेब, काही महिला म्हणतात, पण ते बाबासाहेब प्रत्येकाचे आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून महिलांना न्याय हक्क अधिकार मिळवून दिला. आज त्याच महिला आज उच्च पदावर जात आहेत, आज त्याच महिला वकील, डॉक्टर, इंजिनियर होत आहेत. ते कुणामुळे? ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळे. आज त्याच महिलांना आज बाबासाहेबांचा विसर पडला आहे. आज त्याच महिला बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आली की बाबासाहेबांची फक्त वाटत मी बाबासाहेबांचं, नंतर बाबासाहेबांचे विचार विसरून जातात. ते न करता त्या महिलांनी आपल्या लहान मुलांना बाबासाहेबांचे विचार सांगितले पाहिजे, आपल्या मुलांना बाबासाहेबांचे विचार सांगले पाहिजे. जर मोठ्यांनीच जर महापुरुषांचे विचार नाही सांगितले तर लहान मुलांना काय समजणार की महापुरुष कोण होते? अरे फूलों की कहानी बहारों ने लिखी, रातों की कहानी सितारों ने लिखी. अरे हम नहीं किसी के गुलाम, क्योंकि हमारी जिंदगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ने लिखी. आज या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी मला या ठिकाणी आमंत्रण केलं, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. अरे हर वक्त हर जुबां पे नाम लेते हैं आंबेडकर बाबा का. अरे हर वक्त हर जुबां पे नाम लेते हैं आंबेडकर बाबा का. अरे इस महफिल में बैठे तमाम भीम सैनिकों को जय भीम विष्णु मकरंद का, जय भीम विष्णु मकरंद का. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.